नमस्कार. पाकिस्तानच्या भ्याड अतिरेक्यांनी पहलगाम येथे निरपराध अशा लोकांवर हल्ला केला आणि 26 लोकांना त्यांनी या ठिकाणी ठार मारण्याचं काम केलं. त्याला उत्तर म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानला नव्हे तर सबंध जगाला दाखवून दिलं, यापुढे निरपराध लोकांवर जर कोण हल्ला करत असेल तर त्याला प्रतिउत्तर दिलं जाईल. अशा प्रकारची हिंमत भारत सरकार व भारतीय सैन्याने या ठिकाणी दाखवली. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं आभार व्यक्त करण्यासाठी Mohol शहरामध्ये दिनांक 20 मे रोजी तिरंगा रॅली या ठिकाणी काढण्यात येणार आहे. Mohol शहरातल्या, Mohol तालुक्यातल्या तमाम नागरिकांना, मग ते विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, प्रत्येक नागरिकांनी ज्याचं या भारत देशावर प्रेम आहे अशा प्रत्येक नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवून भारतीय सैन्याचं मनोबल वाढवावं अशा प्रकारची या ठिकाणी आव्हान करतो आणि आपण सर्वजण त्या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी व्हाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.